नमस्कार शेतकरी मित्रांनो स्वागत आहे तुमचं आपल्या कृषी बाजारभाव या युट्यूब चॅनलवर बघा शेतकरी मित्रांनो आज आहे वीस एप्रिल दोन हजार पंचवीस आज रोजीची महाराष्ट्रातील विविध जिल्ह्यातील सोयाबीन बाजारभाव लाईव्ह या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल व दररोजचे बाजारभाव अपडेट आपल्याला हवे असतील तर या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला लाईक करा चला तर व्हिडिओला सुरुवात करू या कृषी उत्पन्न बाजार समिती आहे अमरावती यावाखाली चार हजार नऊशे बत्तीस क्विंटल किमान राय चार हजार दोनशे पन्नास कमाल दराय चार हजार तीनशे छप्पन सर्वसाधारण राय चार हजार तीनशे तीन रुपये यापुढील बाजार समिती आहे तुळजापूर अवकाली पन्नास क्विंटल किमान दर आहे चार हजार तीनशे कमाल दर आहे चार हजार तीनशे सर्वसाधारण दर आहे चार हजार तीनशे रुपये यापुढील कृषी उत्पन्न बाजार समिती आहे नागपूर आवकाली चारशे चोपन्न क्विंटल किमान दर आहे चार हजार रुपये कमाल दर आहे चार हजार तीनशे साठ सर्वसाधारण दर आहे चार हजार दोनशे सत्तर रुपये जात आहे लोकल सोयाबीन पुढील बाजार समिती आहे कारंजा जिल्हा वाशिम आवकल्ली तीन हजार क्विंटल किमान दर आहे चार हजार नव्वद कमाल दर आहे चार हजार चारशे पन्नास सर्वसाधारण दर आहे चार हजार दोनशे पंच्याहत्तर रुपये